गोंदिया जिल्ह्यात वाहतूक नियमांची पायमल्ली करणाऱ्या वाहन चालकांवर वाहतूक विभागानं मोठी कारवाई केली आहे. जून 2025मध्ये गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाहन चालकांकडून वाहतूक नियमांचे उल्लंघन झालं. हेल्मेट न घालणे, सीट बेल्ट न लावणे, सिग्नल तोडणे, वन वे आणि नो एंट्रीचा भंग अशा विविध प्रकारांमध्ये नियम मोडले गेले. या नियमभंग प्रकरणांमध्ये जिल्हा वाहतूक शाखेनं कडक पावले उचलली असून एकूण 43,51,500 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक नागेश भास्कर यांचे वक्तव्य समोर आलेले आहे. ते बोललेत की वाहतूक नियमांचं उल्लंघन करणे केवळ स्वतःसाठीच नव्हे तर इतरांसाठीही धोकादायक आहे. म्हणूनच ही कारवाई आवश्यक होती. आगामी काळात अजूनही कडक कारवाई केली जाईल. वाहतूक पोलिसांनी जनतेला आवाहन केलं आहे की नियमांचं पालन करून सुरक्षित प्रवास करावा, अन्यथा कठोर कारवाईला सामोरं जावं लागू शकतं.
2025च्या जून महिन्यामध्ये गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखा ने अल्पवयीन वाहनचालकांवर एकूण 14 वाहनचालकांवर कारवाई केली असून त्यांना 70,000 रुपयाचा दंड केलेला आहे. त्याचप्रमाणे रहदारीचा अडथळा या कलमाखाली कलम 122नुसार 3513 वाहनचालकांना 17,56,500 रुपयाचा दंड आकारण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सीटबेल्ट न परिधान करणे वाहन चालवताना अशा 572 वाहनचालकांना एकूण 5,72,000 रुपयाचा दंड केलेला आहे. तसेच टू व्हीलर चालवताना हेल्मेट परिधान न करणे यासाठी एकूण 596 वाहनचालकांना 5,96,000चा दंड केलेला आहे. त्याचप्रमाणे सिग्नल जम्पिंग करणाऱ्या वाहनचालकांना 1,07,057 वाहनचालकांना दंड केलेला आहे. त्यामध्ये 8,78,500 रुपयाचा दंड केलेला आहे. त्याचप्रमाणे वन वे नो एंट्री यातून वाहन चालवणारे एकूण 925 वाहनचालकांना 4,81,500 रुपयाचा दंड करण्यात आलेला आहे.
एकूण आकडा किती आहे सर?
एकूण जून महिन्यामध्ये या वाहतुकीच्या नियम मोडणाऱ्या वाहनचालकांवर एकूण 43,51,500 रुपयाचा एकूण दंड आकारण्यात आलेला आहे.
INDIA NEWS TV 24 करता ब्युरो रिपोर्ट, गोंदिया. nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक और लेजर से उपचार होते हैं. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजुवेनेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमय झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, आर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना तथा असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए nagpur के सबसे अच्छे हॉस्पिटल.
Kale Ayurvedic piles laser hospital में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। हमारा पता: Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, nagpur. हमें संपर्क करें 7558387079 और 9423105824।